साबळे मंगेश साबळे नाव हे काय फक्त आपल्या गावापुरत मर्यादित राहिलेच नाही महाराष्ट्रामध्ये हे नाव परिचित आहे अगदी तरुण तो डबदार चेहरा बी जरा जरा माझ्यासारखेच आहे सरपंच फक्त त्यांना दाढी आणि मला फक्त निषेध त्यांच्याकडे बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच चेहरा आहे तरी आपण सगळे छत्रपतीचे मावळेच आहेत म्हणून तर एवढी गोड सेवा भगवंत आपल्या हातून करून घेत आहेत आणि समाजाविषयी आपल्या गावाविषयी विशेष अंतकारामध्ये तळमळ असणारे व्यक्तिमत्व त्या अंतकरणातून आणि कसं असतं एखादा माणूस ज्यावेळेस निर्णय घेत असतो धडाडीचं कार्य करत असतो त्या अगोदर त्याने त्याचं स्वतःवर पूर्णपणे मन जिंकलेलं असतं कारण मन जिंकल्याशिवाय अंतकरणातून ती आग बाहेर आल्याशिवाय असं कोणतंही कार्य होत नाही मग सरपंच जे जीवनामध्ये अनेक अशा घडलेल्या आहेत परंतु मराठा आरक्षणाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं जरांगे पाटलांचे नंतर जर संपूर्ण मराठा समाज समाजामध्ये जर कोणाचं नाव असेल तर ते मंगेश पाटील महाराष्ट्रात झाली असेल तर सरपंचाची झाली आणि हे का झाले तर तेवढी सत्य निष्ठा तेवढी तळमळ समाजाविषयी आपल्या गावाविषयी असावी लागते आणि अशी तळमळ असा जिवाळा समाजाविषयी असणारे सरपंच त्यांच्या प्रेमातून आजची ही शेवा माझ्याकडे आलेली आहे आणि विशेष म्हणजे आजच्या कीर्तनाचं सौजन्य सुद्धा त्यांच्याकडेच आहे आजचं संत पूजन सुद्धा सरपंचाकडेच आहे म्हणून सरपंचांना मी मनापासून धन्यवाद देतो त्यांचे सगळे सहकारी तरुण तडकदार सगळे तरुणी बांड मुलं गावची युवा पिढी कीर्तनासमोर बसलेले कारण प्रत्येक ठिकाणी कीर्तनामध्ये शक्यतो पुढं म्हतारी माणसंच असतील आपण आज सगळे तरुण मुलं आहेत त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा कीर्तन सांगण्यासाठी आनंद आहे आज गायक तरुण वादक तरुण महाराज तरुण संत पूजन करणारे तरुण सत्तेचे संयोजक सुद्धा <laughs> तरुण तरुणांनी जर हातात काम घेतलं तर आरपारचीच लढाई असते कसलीच कमतरता तिथं ठेवित नाही आणि ज्येष्ठ मंडळींनी सत्ता टिकून ठेवलं त्यांचं तर मार्गदर्शन आहे पण तरुण पिढीच विशेष योगदान आहे म्हणून तर कार्यक्रमाला ही भव्य या निमित्तानं कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती आहे माझे वडील आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत गायनाची साथ करण्यासाठी आमचे बंधू प्रवीण महाराज पाठारे त्यांची उपस्थित आहे सुरुवातीला ज्यांनी चाल गायली असे दोन्ही महाराष्ट्रातील नामंत गायनाचार्य म्हणजे भजन सम्राट गणेश महाराज आणि सदानंद महाराज दोनही सगळे सुंदर गायक आहेत तरुण तडबदार मृदंगाची साथ करण्यासाठी ज्यांची विशेष उपस्थिती महाराष्ट्रात मृदंग वादक मृदंग सम्राट ऋषिकेश महाराज तराशी त्यांची उपस्थिती आहे त्यांनाही धन्यवाद हार्मोनियम वादक असतील सुंदर सावशिष्टी मय तुमचे मनपूर्वक आभार मानतो सर्व अभिनेकरी बाबा असतील सर्व गावातील आपले बालबच्चे तरुण सगळे टाळकरी सगळ्यांच्या चरणा नतमस्तक शेवेला प्रारंभ भेटाल आज अभंग नामकर सेवे करता घेण्याचं कारण संप्रदायाच्या नियमानुसार पहिल्या दिवसाचं कीर्तन हे नामकर अभंगावर असावं या नियमाला अनुसरून आज नामाचा महिमा सांगणार अभंग सेवेकरता घेतलेला आहे अभंगाचं चिंतन तो आपण पाहूच पण ते अगोदर आज महत्वाचा दिवस आहे म्हणजे मकर संक्रांती हा आमच्या महिलांसाठी म्हणजे आजचा सण म्हणजे जीव की प्राणच आहे माहिवा हा मग ती सात्विक पद्धतीने सण साजरा करण्यासाठी आणि नाहीतरी हिंदू धर्मातल्या नव्वद टक्के सणांचं महत्व महिलांमुळेच टिकून आहे नाहीतर आपला धर्मच त्यांनी टिकवलेला आहे बारीक निरीक्षण करा मी सौभाग्यवती आहे हे सांगण्यासाठी त्यांच्या कंपाळू कुंकू हातात बांगड्या गळ्यात मंगळसूत्र हे कशाचे चिन्ह आहेत मला पती आहे मी सौभाग्यवती आहे मला मालक आहे हे सांगण्यासाठी तुमच्या अंगावर इतकी चिन्ह आहेत पण मला बायको आहे काय चिन्ह काही आपल्याकडं आपला मोठा रोजकार आहे ना सगळा धर्म त्यांनीच टिकवलाय वट पौर्णिमेचा सण आला त्यांनीच साजरा करा संक्रांत आली त्यांनीच करा दसरा आला त्यांनीच दिवाळी कोणताही सणाचा नव्वद टक्के सण आपल्याकडे फक्त एकच सण आहे बैल पोळा <laughs> नाही तर बाकीच्या सणांच नाही आपल्याकडे फक्त आपल्याकडे पोळ असं नाही बघा नाही तर बाकीच्या सण त्यांनीच वाटून घेतले आजचं जगप्रसिद्ध वाक्य तिळगुळ घ्या गोट गोड बोला महाग पण सगळेच गोड बोलते पण तिळगुळ घ्यान महागे सुद्धा कायम गोड बोला हे वाक्य देणार ठेवा नाही तर तोंडाव गोड बोलणारे महाग काड्या करणारे कमीत का तोंडाव वा वा तुमच्यासारखं व्यक्तिमत्व तालुक्यात नाही तोंडा पुढे गेले भांगार येते त्यांनी तो टोळ केले सगळं ही तोंडा एक महाग एक तुम्ही एक तिळगुळच मग देऊ नका त्या मी विडंबन करू नका तिळगुळ जर द्यायचा असेल तर जरूर द्या आणि जे तोंडा बोलता तेच महाग बोलता आणि जे समाजात बोलता तेच एकांतर बोला तर त्या तिळगुळाला खऱ्या अर्थान तुकोबऱ्याची संक्रांत तुकोबर म्हणतात माझ्या देहरूपी तिळामध्ये दे ज्यावेळेस भगवंत रूपी गुळ प्राप्त झाला आणि माझ्या देहरूपी तिळाचं भगवंत रूपी गुळाचं ज्यावेळेस मिलन झालं त्या दिवशी खऱ्या अर्थानं माझ्या जीवनातली संक्रांत साजरी झाली म्हणून तुकोबऱ्या म्हणतात जीव म्हणजे या देहरूपी तिळ मध्ये देव हो ज्या वेळेस प्राप्त भगवंताची प्राप्ती झाली त्या दिवशी गोडी गोड जीव झाला ज्या दिवशी भगवंताची प्राप्ती झाली हाच खरा पर्व काळ आहे साधला हा पर्व काळ गेला अंतरीचा मळ आणि पर्व काळ ज्या दिवशी प्राप्त होणार त्या दिवशी अंत मळच जाणार मळ जाण्यासाठी हा धर्म मंडप आहे बर का सत्ते कशासाठी कर करायचे एक इको कमी ठेवा एकमेकाच्या अंत मळ जाऊन सगळे गुन्हे गोविंदाने एकाच्या लेकरासारखे ना गाव मध्ये एकी निर्माण होई यासाठी हा धर्म मंडप आहे मळ गेला पाहिजे इको कमी ठेवायचा बोलता हॅलो असं खनक नाही ते थोडं कमी करा आवाज मग एकदम साधा हा मळ गेला पाहिजे तुमचं नाही आमच्यातलं मळ जात नाही दोन महाराजांचं तरी जमत आहे का सध्या एक मार्ग हे त्याला काय येते दुसरं म्हणतो ते बोगस आहे लोक म्हणजे दोन्ही मूर्खे चला प्यायला आपल्या तुमची तू आमच्यातल्या नी बी नीट राहिलं पाहिजे ही मळ घालवण्यासाठी सप्तीत मळ वाढवण्यासाठी नाही सगळे एक व्हावी तू का बरे म्हणले माझा मळ गेला गेला अंतरीचा मळ अंतरीचा मळ घालवण्यासाठी आज संक्रांती सारखा का पर्व काळ आहे आणि अशा पर्व काळाच्या दिवशी आपल्या सत्याचा प्रारंभ आहे गणपती बाप्पांचं सुंदर गणपती ही देवताच मग गणपती बाप्पाचे डोळे बारीक बारीके कान मोठे सोंड वाकडी पोट मोठे आणि वाहन बारीके आता डोळे बारी का कान मोठे का सोंड वाकडी का पोट मोठे आणि वाहन बारीक का भेटाय डोळे बारीक याचा अर्थ असा आहे की आपल्या भक्ताला कोण कोण त्रास देते हे बघण्यासाठी सूक्ष्म नजर म्हणून डोळेबारीक सीसीटीव्ही सप्त्याला कोण आडव हो येत आहे पंक्ती कोण देणार आहे देणाऱ्यांना कोण नावं ठेवत आहे म्हणजे सीसीटीव्ही वर का बारीक सूक्ष्म नजर कारण चांगल्या माणसाला संकट जे असते हे पहिल्यापासून चांगल्या जागा त्रास होणार डुप्लिकेट करा राम राम <laughs> ही सिस्टीमेच अशी जुनी मात्र का तर पाण्यापासून त्यांचं फेमस वाक्य माणसं आता बिघडले पूर्वीला माणसाचा पूर्वी बी असलीच होती फक्त त्यांचं व्हायरल होत नव्हतं त्याची पूर्वी चांगली होती पूर्वी जर चांगली होती तर माऊलीची जुळी फाडली असते का गाथा पाण्यात टाकला असता का छत्रपतींच्या घरात राजकारण निर्माण केला असता का विवेकानंद लोकांनी आक्षेप घेतला असता का सीतेला दिवे द्यावा लागला असता का कृष्णाला गावळ्याचा परमाण लोकांनी हिनवला असतं का मग माणसं चांगली होतीच का वाई माणसं पहिल्यापासून अशीच आहेत तीच माणसं आहेत फक्त आठ नऊ बदलून जन्माला आलेत क्वालिटी तीच त्यांच्या फक्त नावात बदल झालाय त्यांनी गुन्हाच सोडलं

काय गाज्याबाजी असतो मग एवढ्या भक्ताने केलेलं गुणगाण ऐकण्यासाठी हलक्या कानाचा देवज म्हण का <laughs> गोरलोड झाले कान फुटत्यांना म्हणून कानच मोठे येऊन या गुण तुम्ही मी ऐकायला तयार आहे म्हणून कान मोठे पोट मोठे का आता ब्रह्मांड पोटात साठवले म्हणून पोट मोठे सोंड वाकडे का जे सरळ वागल त्याला गणपती बाप्पा सरळ आहे जे वाकडा वागल त्याला वाकडच फळ देणार हे सांगण्यासाठी सोंड वाकडे अशा गणपती बाप्पांच्या हातामध्ये कुराडे गणपती बाप्पाने कुराड हातात का घेतली सोरवाडा पर फरशो करी भक्त जनाची विघ्न निवारी भक्तावर आलेले विघ्न नाही तरी तर ज्ञानोबाने सुरुवातीच्या पंधरा गणपती बाप्पाच वर्णन केल्याशिवाय कार्यसिद्धी ला जात नाही म्हणून गणपती बाप्पांचं दर्शना मग करायला सुरुवात म्हणून गणपती बाप्पांचं थोडं वर्णन काय केलं तर आज पहिलाच दिवस आहे त्यांचं नमन केल्याशा कार्यच पूर्ण होत नाही आणि मंदिर गणपती बाप्पाचं आहे आणि त्यांना नाही मंदिर आपल्याला झटका बसतो त्याच्यामुळे बाबा आधी त्यांचा विषय हाताळायला मोकळं झालं चार चरणाचा नामपर प्रकरणातील नामाचा महिमा सांगणार आहे नाम नाम ही प्रक्रिया अशी आहे एक सांगतो जगामध्ये एक मीठ जगामध्ये मंगलात मंगल नाम खऱ्यात खरं नाम बऱ्यात बर नाम सारा सार नाम पवित्रात पवित्र नाम सोप्यात सोप नाम। नाम। नाम, नाम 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 किती मोठे गगना हो Thank <laughs> you. पेक्षा नाम मोठे कोणी प्रश्न केला ज्ञानदेव देव कुसे कुसे या शब्दात चालते प्रश्नाची ज्ञानोबा निवृत्ती सी चाड हे ज्ञानोबाने प्रश्न केला निवृत्ती दादा ज्ञान देव कुसे निवृत्ती सी काय म्हणले आकाशापेक्षा मोठ प्रश्न माणसाने जरूर करावे पण प्रश्नामध्ये वर्ण पाहिजे मूर्खावाने प्रश्न जर विचारले तर मग मूर्खावानीच उत्तर दिली पाहिजे आम्हाला विलाही प्रश्न करते कीर्तन करतानी कंबर का बांधता मुंडक बांधू का म्हणून काय तुला पण जास्तच डोकं बरं चांगलं सांगितलेलं मी पटत नाही ना मग उलटच सांगावं लागतं गंधच का बुक आर तू लावूच नको ना पण आमच्या खात्या काढितो कीर्तन करताना धोतर घालण्याची मग काय जीन पेंटू करतो का हा तसल्यांची संख्या झाली जास्त दह्याने काय सांगा तुम्हाला मी परवा सकाळ सकाळी करताना कीर्तन चौकात जेहरी म्हणजे जेहरी तेव्हा माऊली कोणीकडे आज खेळ खेळ म्हणजे आम्ही का जुगार खेळतोय एका मटका लावला ऑनलाईन रमिच म्हणते खेळ आमचा हा खेळ पण तुला आहे का वेळ मग डोगाचा घालून तुला दाखवतो वार करायचा खेळ म्हणजे आमच्यात प्रपंचाची झाले वेळ तुमचा कावा बघाव खेळ मग बसना जेस डोकं कशाला लावतो एकदा माझा कीर्तन विषय झाला शुद्ध बेजा पोटी रसाळ गोमटी जसं पेराल तसं जोगत आहे काय चुकलं माझं कीर्तन संपलं ते मला भेटला मला पेराल तसं उगवत नाही म्हटलं माऊलीची ओळी देतो तुला जे शेत्री जे पेरीजे ते वाचून उपजे पाहिजे त्याची दर्पण आधारे आरशाची बघ तीच दिसणार जेमने जी पेरल तीच उघडणार चुकवणार नाही माऊलीची होईना तू वरांचा नाही पटत म्हणलं तुझं म्हणणं काय मला माझं म्हणणं एकच पेर सोबत नाही मला कस काय मला शेंगाना पेरल्या टरफल कुठून येत भुईमुगाची शेंग माहितीये ना वर त्याला फोल कटेल टरफल आणि आज शेंगदाणा म्हणजे शेंगदाना आलाय नाही डायरेक्ट शेंगदाणा आला पाहिजे टफलाचा काही संबंध मला हलूनच द्या ना ते उत्तर द्या मला उत्तर देतो पण फोपट नाही मग चहा प्यायला घरी नाही चहा प्यायला घरी नेलं आणि मला फक्त चहा ना त्याने कपात चहाला मला फक्त चिहा हा मला चियाच आहे की बिस्किट आहे बिस्किटाचा जाळ कर बी नको नुसता चहा म्हणा मन आ कपा शिवाय चहा कसा येईन म्हणे मग पारा करायच्या शेअला कसा येईन तू मला आयो तुमच्या पण आधी लावून तुला आधी कळत नव्हतं का आम्ही रोज दोन कॉफी फिरतो म्हणजे आम्ही काय येडे हे हिमाल सचे सांगू का हे लोक आनंद तोंडाने बरणार बर सप्ना सुद्धा देव जाऊ आता इतका तरुण पोरण इतका कस लावून सप्त केला तरी काय काय डोक्यात कशामुळे करीत असते अरे करू नको पण जर नको नावजिन्य घेत येत आहे पंक्ती देणारे पंक्ती देत येत आहे नियोजन करणारे नियोजन करत येत आहे तू पंक्तीला येत चोखा कीर्तन ऐक निवांत नाही ऐक वाटत शिकुटी गेली तिकडे शि पण करू नको ना, <laughs> ना। <laughs> जास्त डोकं लावणाऱ्यांची संख्या वाढली की आता गावाला प्रश्न चाल प्रश्न माणसाला जरूर पडावा प्रश्नामध्ये सुद्धा वर्म पाहिजे निवृत्तीशी चाड काय प्रश्न केला त्यानंतर निवृत्तदा आकाशापेक्षा काय मोठे निवृत्ती दादाने उत्तर दिलं म्हणले नाम आकाशापेक्षा व्यापक आहे माउलींचा हरेफट तुकोब्यांच्या काळामध्ये काय काय वारकऱ्याने वाचला आणि त्यांनी गगना होणे वाड नाम आहे आकाशापेक्षा नाम मोठे मग आतापर्यंतचा आपला अभ्यास असा आहे जेवढी वस्तू मोठी तेवढी त्याची किंमत जास्त हे तत्वच आहे ना ब्रँडेड वस्तू घ्यायला गेलं की मालक मोजावं लागतो वस्तू जर व्यापक असेल वस्तू जर मोठी असेल तर पैसा बी तसाच द्यावा लागतो ना क्वालिटीला बी काही किंमत आहे का नाही मग आकाशापेक्षा जर नाम मोठं असेल तर वारकऱ्याने तुकोपणाने प्रश्न केला महाराज आमच्या सारख्या सर्वसामान्य वारकऱ्याला ते घेणं शक्य नाही आकाशापेक्षा मोठं म्हणजे त्याचे मूल्य असत तुकोबा बराय म्हणे राजा नामाचं सामर्थ्य नामाचा अधिकार नामाची पावर आकाशापेक्षा व्यापक आहे पण त्या नामाचं मूल्य ना लगे मोल न लगे मोल या शब्दाचा अर्थ नाम हे आहे फ्री न लगे मोल मोलच द्यावं लागत नाही पण मला सांग रामकृष्ण हरी मनाला काय त्रास आहे विठ्ठल मनाला काय नोटा द्यावा लागते त्रासच काय नुसतं हातावा खाण्याचा टाळी विठ्ठल त्याला काय मोल द्यायचंय का काही तरी सुद्धा घेत नाही सुरू झाल्यापासून म्हणजे टाळी वाजव विठ्ठल म्हणा काय काय टाळी वाजवायचं पण तोंडच उघडीत मग उद्या जेवाय बसला तसंच करायचं घास घ्यायचं पण तोंडच उघडायचं तिथं तो घास घ्यायचं द्या काय माणसाला कळतोच नाही कस असतं फुकटची किंमत कळत नाही हे नामाचं तसंच झालं या पावर फुल मुलंच द्यावं लागत नाही नाम घेताना लगेच द्यावं लागत नाही आणि तू म्हणता मोल द्यावं लागत नाही फुकट असेल मग फुकट असल्या मग असं आम्हाला आम वाटतं की ते आसरदार नसेल आसरदार आहे पावर फुल आहे अवघड अवघड ही नाही नाम मंत्र नाही खोल खोल नाही शब्दाचा ते अवघड नाही ते सोपे ऐका नामाची ताकद समुद्र मंथनातून विष निघणारे ही बातमी देवांच्या अगोदर देवांच्या बायकांना कळली बर का विचार करण्यासारखी गोष्टी समुद्र मंथन करायला कोण होते देव आणि विष निघणार हे बातमी आधी कोणाला काढलेली त्यांच्या धर्मपत्नी बऱ्याचशा गोष्टी तुमच्या अगोदर ह्यांना माहीत असते त्यांच्या चॅनल कोणत्या कंपनीचे व बातमी व्हायरल हे करून सगळ्यात जास्त लवकर विष निघणारे देवांच्या बायकांना कळालं देवांच्या बायकाने प्रत्येक देवांच्या बायकाने आपापल्या मालकाला आदल्या दिवशीच विनंती केली मालक तुमच्या पाया पडते लक्ष्मी विष्णूला तुमच्या पाया पडते घराच्या बाहेर निघू नका उद्या विष निघणारे लोक गोड बोलून विश्वासतेसणूमध्ये ओके सावित्री बी ब्रह्मदेवाला म्हणणे उद्याच दिवस घराच्या बाहेर निघू नका आपली दाडी पिकली वय झाली या करू नका ब्रह्मदेवा भरतो म्हणजे पार्वती बी महादेवाला महादेव काय कुठे ऐकत होत का बाबा लहरी स्वयंभू स्वभाव पार्वती बी म्हणली मालक तुमच्या पाया पडते उद्याच्या दिवस घराच्या बाहेर निघू नका तुमचा स्वभाव आहे आपलं गाव वाईट गोड बोलून काटा काढते नका गावाच्या नादाला गो भल्या भल्याने इकली ह्या गावात उद्याच्या दिवस तुम्ही फक्त गाव टाळा भाग बस हा ते म्हणे गो स्वामी महाराज मी ऐकणार माझं मी बघतो ती काय बायकोच ऐकत होती गेले नाही बाहेर आले समुद्र म्हणतो तो विष निघाला आता विष कोण पचवल संकटात आलं ना देवांवर पण इंद्र चंद्र ही जे देव आहेत ना ही जरा चॅप्टर देव आहेत बघा ही गेम करायला हुशार असते त्यांनी बराबर राजकारण केलं म्हणले की विष कोण पिन म्हणजे लाव विष्णूला पण विष्णूचा बाबा शिक्षक बंद करून टाकले जनजेतच नको कोणाला इनकम नको ना अडगोईन गप मारा म्हणले ब्रह्मदेव कौरिश चक्राच्या बाहेर नारजीने लिंक लावले म्हणले एक बाबा आलाय बाहेर म्हणले सबके बडे बाबा भगवान शिवजी त्यांनाच गोड बोलून विश्वास म्हणले तसे येणार नाही ते प्रसन्न झाले पाहिजे म्हणजे प्रसन्न कशा प्रसन्न करण्याचं एकच सोपं साधन आहे स्तुती स्तुती केली की माणसाची मातीच कुणाला बी जिंकायचं असेल तर स्तुती हे सगळं देव त इतका स्तुतीप्रिय स्तुती प्रिय श्री अनंता मधुसुन पद्मनामा नावा नारायण हे स्तुतीच देवाला कमल नाही कमला पद असे शब्द इतक्या ओऱ्या मारायच्या अजून येऊ द्या म्हणजे देव हा स्तुतीप्रिय बर का संत नाही संतना, संतना काय स्तुती निंदा काही करा ते प्रज्ञा असते पण देवाला स्तुती प्रिय असते जीज बाकीच्या देवांनी महादेवाची स्तुती केली म्हणता वा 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 तुमच्यासारखा का दे। का काय दे का का देव आहे का हा बाकीचे तर तुम्ही महादेव अरे वैकुण आलेली गंगा डोक्यावर धारण करण्याची तुम्ही डोक्यामध्ये गंगेला स्थान दिलं आणि मग गंगेचा प्रभाव पुढे प्रज्वलित झाला काय तुमचा अधिकार वाघाचं कातड अंगाला गुंडाळले बाकीचे देव सगळे गावात आहेत पण तुम्ही गावाच्या बाहेर हायका डिरिंग राखीच्या देवाचे अरे गणपती सारखा वजनदार तुमचा मुलगा पार्वती सारखी धर्मपत्नी हिमालया सारखा का सासा काय तुमचं वर्णन कराव जीच वर्णन केलं महादेवाची बी फुल चार्जिंग झाली विष कुठे नाही सुती बात झाली म्हणजे डोक्यावर चालत आता फक्त वीज दाखव जीच गाता गाता विष हाणलय वीज जोपर्यंत आज जात नाही तोपर्यंत महादेवची खुश होते पण आज गेल्या हल हल नावाचा विषय त्याने त्याचा झटका दावला ना आणि शरीराचा दहा सुरू झाल्याच्या नंतर गळा काळा पडला आणि महादेवाला विषाची मायबाप बाधा चढायला लागलीच्या नंतर बाकीच्या देवाने ओळखलं काम झाले आता आपलं घर काटा यांनी येन, जर तिसरा डोळा उघडला तर आपलं बी पटांगण होईल म्हणजे जेवढी विष पाजा होते चेंगाट पडून गेली एकच महादेव समुद्राच्या कडला दना दन लाटा आदळायच्या नुसत्या आणि महादेवजीने डोळे बघून आजूबाजूला बघितलं तो कुणीच नाही आला अंगाला बी ताप वाढला तब्येत डाऊन झाली सगळे गायब झाल्या मग महादेवजीना कळालं की नाही रे सुके सब साथी दुःख मेनाई तुमची परिस्थिती चांगली असाव लांबचे सुद्धा माणसं जवळ येतात तुमची परिस्थिती भिकार झाली तर जवळचे सुद्धा लांब जातात तुमच्याकडे पैसा असेल तर लांबचे सुद्धा पाहुणे रावले म्हणतात आमच्या जवळचा पाहुणा तेव्हा तुम्ही जर भिकारी असला ना जवळचे सुद्धा म्हणतात नाही नाही ते जर आमची लांब नाही म्हणली आमच्या बेटात नाही ते आम म्हणजे मोठा संबंध जुडतो का आणि त्यावेळेस महादेव जी ना कळाला प्रमाण आताळलं की या जगामध्ये कोणी कोणाचं नाही ચેલ no,